तर आपण आलो आहे चिंतामणी कळंब देवस्थान इथे. तसेच तुम्हाला इथे आल्यावर अष्टविनायकाचे सुद्धा दर्शन होणार आहे, म्हणजे चारही दिशेने याला तोंड आहे. तर अशा सुंदर प्रकारे तुम्हाला इथे अष्टविनायकाचे दर्शन होणार आहे. समोर विश्रांती करायसाठी हॉल सुद्धा पण आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तसेच इकडे समोर गेल्यावरती अनुसया मातेचं वगैरे पण मंदिर आहे आणि इथे तुम्हाला गणपती, महादेव, पार्वती सोबत अजून देवी देवताचं दर्शन सुद्धा होणार आहे. तर आता आपण समोर जाऊ. तर अशा प्रकारे हे छानसं मंदिर आहे. मंदिराच्याच खाली चिंतामणी कळंबचं ते गर्भगृह आहे, म्हणजे हे इंद्राच्या हातातून बांधलं गेलं होतं. बाजूलाच महादेवाचं आहे, जिथे तुम्ही कापूर वगैरे लावू शकता. इथे दीपज्योत मिळेल. हे समोरून अजून देवी देवता आहे. समोरच शिवलिंग सुद्धा आहे. हे त्रिशूल खूप छान आहे. इथे तुम्ही कापूर वगैरे लावू शकता, नारळ वगैरे फोडू शकता. जे तुमच्यापैकी काही जण जे येऊ शकले नाही कळंबला, इथे हे मंदिराच्या कळसाचे तुम्ही दर्शन करू शकता. अशा प्रकारे खाली आपण जाऊच आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर प्रकारे हे शिवलिंग आहे. तसेच चतुर्थीच्या दिवशी भाविक इथे खूप मोठ्या प्रमाणात येत असतात आणि मंदिर परिसराची तुम्ही मोठी अशी जागा पाहू शकता, खूप मोकळी आहे. इथे आल्यावर तुम्हाला खूप छान वाटणार आहे. इथे तुम्ही एकदा नक्की या. तर खाली आल्यावर तुम्हाला अशा प्रकारे दृश्य दिसेल. हे विहीर आहे.
विहीर आहे. इथून आधी गंगा यायची. आपण इकडे जाऊ. पण आहे काहीतरी. तसेच तुम्हाला इथे विठ्ठल रुक्मिणीचे सुद्धा दर्शन होईल. हे महाराज आहेत, देवी आहेत. पाहू शकता तुम्ही. आता आपण इकडे जाऊ. खूप सुंदर प्रकारे आहे मंदिराचा कळस, सर्व भाग तुम्ही पाहू शकता.
तर आत प्रवेश केल्यावर सर्वप्रथम तुम्हाला श्री इंद्रदेवाचे दर्शन सुद्धा होणार आहे. तुम्ही पाहू शकता. खूप छानसं वाटणार आहे तुम्हाला इथे हे सुंदरसे लिंग पाहून. तर आता आपण आलो आहे चिंतामणीच्या गाभाऱ्यामध्ये. खूप सुंदर प्रकारे आहे हे. तर अशा प्रकारे हे गाभाऱ्यातलं चिंतामणी कळंबचं आहे. इथे हा मूषक आहे आणि या चिंतामणीला चांदीचं मुकुट आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर प्रकारे आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यावर तुम्हाला शांत व प्रसन्न वाटणार आहे. खूप सुंदर प्रकारे आहे. एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला अनुभवायला मिळेल.
इथे पण सुद्धा एक महादेव सुंदरशी पिंड आहे, पाहू शकता तुम्ही.
नंदीच आहे. खूप खूप सुंदर प्रकारे आहेत. आणि हे गणपती आपण पाहिला होता.
तर अशा प्रकारे हा चिंतामणी कळंबचा गाभारा होता, आपण पाहिलाच. तसेच या इथे असलेल्या या विहिरीमधून इंद्रदेव आंघोळ करायचे, नंतर चिंतामणीची भक्ती करायचे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर तुम्ही सर्व ठिकाणी असं हे पाहाल. तर एका काळी इथे गंगा यायची आणि ती चिंतामणीला सोंडीपर्यंत स्नान घालायची असे सुद्धा मानले जाते. तर हे असे प्रत्येक ठिकाणी दिसेल आणि काही नंतर काळांतर ते बुजून देण्यात आलं होतं. तर अशा प्रकारे हे सुंदरसं मंदिर होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या मंदिराबद्दलची मी संपूर्ण माहिती लवकरच अपलोड करेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. आणि इंस्टाग्राम चॅनलवरती मी अशाच इंटरेस्टिंग रील टाकत असतो, त्या रील एकदा नक्की पहा.
त्यावर तुम्हाला अजून एक मंदिरसुद्धा पाहायला मिळेल, ज्यामध्ये दत्ताची आणि अनुसया मातेची ही सुंदरशी मूर्ती आहे, म्हणजे देवी आहे. आपण पाहूया. इथे दोन पण आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदरशी दत्ताची मूर्ती आहे. त्याचबरोबर तुमचं इथे शिवाचे सुद्धा दर्शन होऊन जाईल. हे बघू शकता, पाषाणाच्या दगडापासून बनलेली ही खूप सुंदरशी पिंड आहे. तसेच इथे एक झाड पण आहे, इथे कोणतरी सिस्टर.
तसेच इथे असलेली ही जुनी अनुसया मातेची मूर्ती आहे, जी चोरट्यांनी चोरून नेली होती. तुम्ही बघू शकता.
काही वर्षापूर्वी. त्यानंतर ही कालांतराने ही नवीन मूर्ती बसवण्यात आली. खूप सुंदर आहे बघायला. अशा प्रकारे हे मंदिर होतं. हे असं सुंदर प्रकारे मंदिराचा परिसर पण आहे. कितीतरी मोठा मंदिर परिसर आहे. जेव्हा गणेश चतुर्थी येते इथे इथे पूर्ण लाईन लागून जाते. पाहू शकता तुम्ही, इथे हे विहीर पण आहे. अशा प्रकारे हे सुंदरसं मंदिर आहे. या मंदिरात तुम्ही एकदा नक्की या. प्रकारे हे मंदिर होतं. हे देवस्थान आहे कळंबचा चिंतामणी आहे. खूप असं म्हणून हा मंदिर आहे. एकदा इथे तुम्ही एकदा नक्की या. कळंबचा चिंतामणी हा खूप प्रसिद्ध आहे. आपण दोन्हीही हे केलं आहे. त्याचबरोबर आपल्याला आरती पण पाहायला मिळाली. तर असे मी इथे करत जातो. माझ्या चॅनलचं नाव आहे FestivalHopperShivam. FestivalHopperShivam चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघा बघा. आजचा 13 वगैरे एपिसोड पडेल. मी यूट्यूबवर पण हा व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून द्या. आणि मी अजून व्हिडिओज टाकले आहे, शॉर्ट्स टाकले आहे, एकदा ते नक्की बघा. आणि माझं इंस्टाग्राम चॅनलचं नाव आहे FestivalHopperShivam, तेच आहे. त्यावर पण मी रील्स टाकत असतो पूर्व सगळं, तर त्या चॅनलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.
असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत चॅनलला बनत राहा.